नमस्कार, मीनाज तडकामध्ये मी मीनाक्षी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर याआधी सुद्धा मी तुमच्यासोबत पावभाजीच्या एक दोन रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पण पावभाजी म्हटले की खूप जास्त भांड्यांचा पसारा होतो, खूप जास्त भाज्या किंवा खूप जास्त मोठी प्रोसेस आहे असं आपल्याला वाटतं. तर आज मी ती सगळी प्रोसेस जी आहे ती अगदी 2 स्टेप किंवा 3 स्टेपमध्ये तुम्ही म्हणू शकता आपण कन्वर्ट केलेली आहे आणि एकदम टेस्टी पावभाजी. अगदी तुमच्याकडे पावभाजीचा मसाला जरी नसेल तरी अगदी टेस्टी आणि चटपटीत अशी पावभाजी होणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मी जो क्रिसमसचा प्लम केकची जी रेसिपी शेअर केली होती त्याच्यावरती खूप साऱ्या मला कमेंट्स आल्या, बरेच जणांना स्टोरी आवडली, बरेच जणांना रेसिपी आवडली. तर खूप वेळेला काय होतं, रेसिपी व्हायरल होते पण कमेंट्सच येत नाही आणि तुमच्या जोपर्यंत कमेंट येत नाही तोपर्यंत मला समजत नाही की माझे व्हिडिओज कसे आहेत. सो कमेंट नक्की करा.
तर हे बघा, इतक्या सगळ्या अशा भरपूर भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. तर इथे सुरुवातीला मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये सगळ्या भाज्या आपण एक एक करून काढून घेऊया. तर इथे बघा, मी 200 ग्राम गाजर घेतलेला आहे, रफली चॉप करून घ्यायचं आहे. आणि 200 ते 250 ग्राम इथं फ्लावर घेतलेला आहे, फुलगोबी ज्याला म्हणतात तो. तर सगळ्या भाज्या मी स्वच्छ करून आधी धुवून घेतल्या होत्या आणि एकदम रफली चॉप करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे मी पाव किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटे तुम्ही थोडेसे जास्त वापरू शकता, भाज्यांचं कोणतंही प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा किलो मटर सोलले होते, त्यातले मी थोडेसे अर्धे घेतलेले आहेत आणि थोडेसे मी ठेवलेले आहेत. आणि मला पावभाजीमध्ये शेंगदाणे खूप आवडतात, सो मी इथे थोडेसे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. आणि याला भरपूर असं पाणी घालून कुकरमध्ये 3 शिट्ट्या येईपर्यंत शिजवायचं आहे. तर आता हा मी कुकर गॅसवरती ठेवून देते. गॅसवर ठेवण्याच्या आधी याच्यामध्ये घातलेला आहे 1 चमचा मीठ. तर जोपर्यंत भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण मस्त असं कांदे आणि टोमॅटो रफली चॉप करून घेणार आहोत, ज्याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर खूप बारीक चॉप करण्याची गरज नाही, साधारण 4 कांदे आणि 4 टोमॅटो मी इथे रफली चॉप करून घेतलेले आहेत. आता आपण बरेचदा वेगवेगळं वाटण करतो, तर इथे मी एकच वाटण करत आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, भरपूर सारा लसूण आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आणि त्याच्यामध्येच सगळे आपण जे रफली चॉप केलेले कांदे आणि टोमॅटो आहेत ते घातलेले आहेत. साधारण मीडियम साईजचे 4 कांदे आणि 4 टोमॅटो आपण इथे घेतले होते. आता वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर इथे टोमॅटो आणि कांद्याची वेगवेगळी प्युरी न बनवता आपण एकच असा वाटण तयार केलेलं आहे. आणि तोपर्यंत इथे बघू शकता तुम्ही आपला कुकरही तयार आहे. तर छान भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत.
आता या कुकरमधलं एक्स्ट्राचं पाणी मी साईडला काढून फक्त असं स्पूननं जरी फिरवलं तरी या भाज्या चांगल्या प्रकारे मॅश होत आहेत, घुटल्या जात आहेत. तर अशा भाज्या सगळ्या घुटून घ्यायच्या. तर इथे बघा एक मस्त अशी जाड बुडाची भरपूर मोठी कढई घेतलेली आहे. अगदी एक चमचाभर तेलामध्ये मी इथे शिमला मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. तर शिमला मिरची धुवून व्यवस्थित तिचे बारीक काप करून घेतलेले आहेत. जितके जमतील तितके बारीक काप करायचे आहेत. आणि याच्यामध्ये आपण जो थोडा मटार शिल्लक ठेवला होता तो सुद्धा घालणार आहोत. त्याच्या आधी आपण हे व्यवस्थित परतून घेऊयात. जेव्हा आपली शिमला मिरची थोडी सॉफ्ट होईल त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवे मटार घालूया. तर शिमला मिरची आणि मटार एकदम मऊ सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातलं सगळं मॉइश्चर निघून जाईल आणि ते चांगलं छान मऊसूद होईल इथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. गरज असेल तर तुम्ही थोडंसं पाणी घालून शिजवू शकता. तर इथे बघा मटार आणि कॅप्सिकम छान शिजलेलं आहे. आता मी हे साईडला एका भांड्यामध्ये काढून घेते. तर शिमला मिरची तुम्ही भाज्यांबरोबर उकडूनही घेऊ शकता, पण त्याची टेस्ट तेवढी छान लागत नाही. आता याच कढईमध्ये मी भरपूर असं तेल घेते, साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल इथे मी घेतलेलं आहे. तर तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि आता तुम्ही बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी 3 ते 4 तमालपत्र घातलेले आहेत. आता हे चांगले परतून घ्यायचे साधारण 10 सेकंद. आणि त्याच्यामध्ये आपण जी प्युरी बनवलेली आहे किंवा जे वाटण बनवलेलं आहे कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि मिरचीचं, ते आपण याच्यामध्ये घालूया. तर बघा इथे आपण 2 स्टेप करण्याऐवजी एका स्टेपमध्ये सगळे मसाले छान एकत्र भाजून घेऊ शकतो. आणि प्युरी केल्यामुळे स्पेशली कांदा आणि टोमॅटो दोन्हीची प्युरी केल्यामुळे आपल्या पावभाजीला सुद्धा एक छान असा थिकनेस येतो. आता याला चांगलं तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा धने पावडर, 1 मोठा चमचा जिरे पावडर, त्याचबरोबर 1 मोठा चमचा गरम मसाला पावडर इथे घेतलेली आहे मी. आणि आपल्याकडे आता पावभाजी मसाला नाही आहे तर काय करायचं, तर हा आहे चाट मसाला. तर 1 छोटा चमचा चाट मसाला मी इथे वापरलेला आहे. आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं लाल तिखट. आता हा कोल्हापुरी कांदा लसूण मसालाच मी इथे वापरलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळे मसाले आपल्याला त्या प्युरीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. आता यातलं पूर्ण मॉइश्चर निघून जाईपर्यंत आपल्याला ही प्युरी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तेलामध्ये मसाले छान भाजलेले आहेत आणि प्युरी मस्त असं तेल सोडते. तर याच्यामध्ये आपण घालूया मटार आणि शिमला मिरची जी आपण ऑलरेडी भाजून घेतली होती.
तर हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत आपल्या भाज्या, ज्या आपण उकडून मस्त अशा मॅश करून घेतल्या होत्या. तर सगळं जे कुकरमधलं मिश्रण आहे ते आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता मिश्रण छान असं अगदी एकदम बारीक मॅश झालेलं आहे. सो याला आपल्याला खूप जास्त वेळ शिजवावं नाही लागत आणि कुकरमध्ये आपण ह्या सगळ्या भाज्या शिजवल्यामुळे त्या एकजीव झालेल्या आहेत आणि त्यामुळं आपल्या पावभाजीला थिकनेस चांगला येतो. तर साधारण एखाद मिनिटभर आपण हे चांगलं परतून घेऊया, जेणेकरून सगळे मसाले आणि भाज्या व्यवस्थित एकत्र होतील, चांगल्या प्रकारे मिक्स होतील. आणि त्यानंतर याच्यामध्ये घालूया आपण जे आपण पाणी भाज्या उकडण्यासाठी वापरलेलं होतं ते पाणी आपण याच्यामध्ये आधी घालणार आहोत. तर त्याच पाण्याने मी मिक्सरचा जारसुद्धा धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जी टोमॅटोची प्युरी होती तीसुद्धा याच्यामध्ये ॲड होईल. तर इथे तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी आपल्या पावभाजीची. याच्यापेक्षा अजून तुम्हाला जर पातळ कन्सिस्टन्सी हवी असेल तर अजूनही तुम्ही पाणी ॲड करू शकता, कारण पाच मिनटं आपण याला पुन्हा शिजवूनसुद्धा घेणार आहोत. तर शिजवल्यानंतर अजून याला थिकनेस येतो आणि जसजशी पावभाजी थंड होत जाईल तसतसा त्याचा थिकनेस जो आहे तो जास्तीत जास्त वाढायला सुरुवात होते. आता 5 मिनटं झाकण लावून शिजवल्यानंतर या पावभाजीमध्ये मी घातलेला आहे साधारण अर्धी वाटी तूप. तुमच्याकडे बटर असेल तर बटरही तुम्ही वापरू शकता आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे बघा. त्याचबरोबर मी याच्यामध्ये घातलेली आहे थोडीशी कसुरी मेथी. तर आपली मस्त अशी बटर पावभाजी तयार आहे. याच्यामध्ये जर तुम्हाला याची चीज पावभाजी बनवायची असेल तर याच्यावरतीच आपण चीज ग्रेट करून घालणार आहोत. तर मंडळी, थंडीच्या दिवसांमध्ये भरपूर सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या सगळीकडेच अवेलेबल असतात. त्यात 31 डिसेंबरसुद्धा जवळ आलेला आहे आणि जर तुम्ही व्हेज असाल तर ऑब्व्हियसली आपल्या सगळ्यांच्याच तोंडात पहिला ऑप्शन येतो तो म्हणजे पावभाजी. तर अशी ही पावभाजी तयार आहे. आता आपण याच्यासाठी मस्त असे ब्रेड भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता तव्यावरती मस्त असं तूप लावून ब्रेड चांगले भाजून घ्यायचे आहेत किंवा लादी पाव म्हणतो आपण ते छान असे भाजून घेऊ. आणि फायनली आपली पावभाजी तयार आहे. तुम्हीही 8 ते 10 लोकांना सर्व करू शकता किंवा तुम्हाला जर ऑर्डर घ्यायची असेल तर तुम्ही ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, आजची ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. खूप जास्त फाफट पसारा न करता आजची रेसिपी आपण बनवलेली आहे. सो रेसिपी जर आवडली असेल तर मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघते तुमच्या छान छान कमेंट्सची.